लोकशाही वाचवायची असेल तर काँग्रेसलाच मतदान करा, खासदार प्रणिती शिंदे. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खासदार प्रणिती शिंदे यांनी कंदलगाव परिसरात गावभेट दौरा करत काँग्रेस उमेदवारांच्या प्रचाराला जोरदार चालना दिली. लोकशाही टिकवायची आणि जिवंत ठेवायची असेल तर आगामी निवडणुकीत काँग्रेसला मतदान करणे गरजेचे आहे, असे आवाहन त्यांनी केले. कंदलगाव पंचायत समिती गणाच्या उमेदवार शांताबाई भनमाने व मंद्रुप जिल्हा परिषद गटातील उमेदवार सना कौसर शेख यांच्या प्रचारार्थ कंदलगाव येथील ग्रामदैवत श्री केदारेश्वर देवस्थान परिसरात शनिवारी सकाळी 11 वाजता जाहीर सभा पार पडली. यावेळी काँग्रेसचे नूतन नगरसेवक तथा शहराध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, दक्षिण सोलापूर तालुक्यातील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब शेळके, उमेदवार शांताबाई भनमाने व सना कौसर शेख उपस्थित होत्या. खासदार शिंदे पुढे म्हणाल्या, सामान्य जनतेचे प्रश्न, शेतकरी, महिला व युवकांचे हित जपणारी चळवळ म्हणजे काँग्रेस आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सक्षम व प्रामाणिक नेतृत्व निवडून दिल्यासच विकासाला गती मिळू शकते. यावेळी त्यांनी भाजपच्या धोरणांवर जोरदार टीका केली. या सभेला हनुमंत सलगरे, पप्पू वनमाने, गणेश डोंगरे, चेतन नरोटे, बाळासाहेब शेळके, सरपंच रावसाहेब पाटील, अमीर शेख, डॉक्टर महादेव जोकारे, मायाप्पा भनमाने, अमित नरोटे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निराधार योजना ज्या माध्यमातून त्या माऊलीच्या घरी महिन्याला 1,500 रुपये यायचे, ती बंद केली लाडक्या बहिणीसाठी. आणि ते लाडकी बहिणीची योजना फक्त इलेक्शनच्या तोंडावर 2 दिवस, बस, इलेक्शन संपल्यावर गेली. पण आमचं डूल, आमची संजय गांधी निराधार योजना ही एका माऊलीच्या शेवटच्या श्वासापर्यंत तिच्यासोबत. आज सगळ्या बायका मला विचारते, डूलला काय झालं, डूलचं काय झालं? कसं सांगू त्यांना की त्या लाडक्या बहिणीकडे पैसे नाही. म्हणून ही लढाई खूप महत्वाची आहे. तुम्ही आम्हाला साथ द्याल. माझं काम करणं माझं पिंड आहे. मी काय कारखान्याचं राजकारण करत नाही, सोसायटीचं राजकारण नाही, बँकेचं राजकारण करत नाही. तुम्हाला माझ्यापासून काही त्रास नाही. मी फक्त काम करते आणि ते मी शेवटच्या श्वासापर्यंत तुमचं काम करत राहणार, एवढं मला माहिती आणि प्रामाणिकपणे करत राहणार. जसं मी रस्त्यावर उतरून काम करते, आम्ही गावात जातो, आम्ही लोकांशी बोलतो, संवाद साधतो, संभाषण साधतो, हीच लोकशाही आहे. जसं आम्ही काम करू तसं माझ्या भगिनी पण आम्ही खांद्याला खांदा लावून तुमची सेवा करू. जेव्हा सेवा करणारी लोक आहेत, काम करणारी लोक आहेत, तेव्हा तुम्ही त्या भ्रष्ट भाजपला का म्हणून मतदान करणार? खरं तर तुम्ही त्यांना गावात फिरकू पण द्यायला नाही पाहिजे, पण लोकशाही शेवटी तुम्हीच ठरवणार की परिवर्तन पाहिजे का नाही, बदल पाहिजे का नाही? आणि मी विनंती करते की ते परिवर्तन झालं पाहिजे. ती सुरुवात असेल क्रांतीची, ती क्रांतीची ज्योत, ती लोकशाहीची ज्योत जिवंत ठेवा.
कोण कोण आले तर सांगतो भरपूर गणेश डोंगरे.
हे देश तुमची वाट पाहते आणि तुमच्या मताची लोकशाहीसाठी. हे फक्त काँग्रेस विरोध बीजेपी नाहीये, हे हुकुमशाही विरोधात लोकशाही आहे, हे तानाशाही विरोधात लोकशाही आहे, हे शेतकऱ्यांच्या अन्याय विरोधात शेतकऱ्यांना न्याय देण्याची लढाई आहे, ही बेरोजगारीच्या विरोधात रोजगाराची लढाई आहे.
गणेश डोंगरेकडे जावा दम देतो. गणेश डोंगरेकडे जावा, कोण कोण आलं तर सांगतो.
ही लढाई खूप मोठी आहे आणि म्हणून इथून सुरुवात झाली पाहिजे, एवढीच मी कळकळीची या ठिकाणी विनंती करते. आपण भर दुपारी सुगीचे दिवस असून सुद्धा आज आपण इकडे कंदलगावात उपस्थित राहिलात. नेहमीच काँग्रेसला मताधिक्य देणारे हे गाव आहे, त्याबद्दल तुमच्या समोर नतमस्तक होते आणि पुन्हा तुमची सेवा करण्याची आम्हाला सगळ्यांना संधी द्या. आम्ही तुमच्या सोबत आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत आहोत, एवढंच बोलते आणि आपली रजा घेते. धन्यवाद.